युवासेनेने निवडणूक प्रक्रियेत घोळ केला, अधिसभा मतमोजणी दरम्यान अभाविपचा आरोप. अधिसभा निवडणुकीत युवासेनेची आघाडी सात जागांवर, युवासेना आघाडीवर. देवेंद्र फडणवीस कार्यालय तोडफोड प्रकरण, मंत्रालयातील आरसा गेटवरील पोलिसांचं निलंबन. मंत्रालयातील फडणवीसांच्या कार्यालयाची तोडफोड, अज्ञात महिलेकडून गृहमंत्र्यांच्या कार्यालयाची नासधूस, अज्ञात महिला पोलिसांच्या ताब्यात. अतिरेकी लादेनचं ऋता आव्हाडकडून कौतुक, ऋता जितेंद्र आव्हाडवर चौफेर टीका, टीकेनंतर ऋता आव्हाडची सारवासारव. पुणे मेट्रोचं लोकार्पण लांबल्याने मविआ आक्रमक, पुण्यात राशपचं आंदोलन, सरकारविरोधात घोषणाबाजी, मेट्रो स्थानकाच्या आत जाण्याचा आंदोलकांचा प्रयत्न. शिर्डीत लाडकी बहीण योजनेचा प्रचार, मुख्यमंत्र्यांच्या अनुपस्थितीत उपमुख्यमंत्र्यांनी साधला संवाद. सिंधुदुर्गात तरुणीला पळवून नेण्याचा पर्यटकांचा प्रयत्न, पर्यटक तरुणांकडून तरुणीची छेडछाड करत विनयभंग, गावकऱ्यांचा तरुणांना बेदम चोप. हैदराबादेत बाईक जिहाद, भर रस्त्यात बाईकवर चाळे करणारा पकडला.